एफएम बॅन शंभर पूर्णांक सहा दशांश मेगा आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे सहा वाजून आता ठळक बातम्या आकाशवाणी नागपूर हे कुळकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे आपलं सरकार आदिवासी समाजाचा वारसा आणि संस्कृती जपण्यासाठी वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं जम्मूई इथल्या जाहीर सभेला ते संबोधित करत होते धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत आदिवासी गावांच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी ऐंशी हजार कोटी रुपये खर्च केले जातील अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आदिवासी समाजासाठी असा उपक्रम राबवल्याबद्दल पंतप्रधान यांचे आभार मानले आह आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये बिरसा मुंडा गौरव उपवन सुरू करण्याची घोषणा त्यांनी केली तसंच त्यांनी यावेळी जनजाती गौरव दिवसाच्या निमित्तानं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहा हजार सहाशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या अनेक विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली पीएम जनमन योजनेअंतर्गत बांधलेल्या अकरा हजार घरांचा गृहप्रवेशही त्यांनी केला तसंच त्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंती वर्षाचा प्रारंभ करताना बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आणि समृद्ध आदिवासी वारसा तसंच संस्कृतीवर आधारित प्रदर्शनाचं उद्घाटनही केलं यासोबतच त्यांनी दोन आदिवासी स्वतंत्र सैनिक स्वातंत्र्यसैनिक संग्रहालयं तसंच दोन आदिवासी संशोधन संस्थांचंही उद्घाटन केलं महाविकास आघाडी सरकार सात हजार रुपये प्रति क्विंटल दरानं सोयाबीन खरेदी करेल असं आश्वासन काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल पुण्यात काल वार्ताहर ते बोलत होते कांद्याच्या दरासंदर्भात एक समिती स्थापन करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं विधानसभेची यंदाची निवडणूक राज्यावर प्रेम करणारे आणि राज्याची लूट करणारे यांच्यातली लढाई आहे महाराष्ट्राची लूट होऊ न देता त्याच्या रक्षणासाठी लढणार असल्याचं प्रतिपादन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं औरंगाबादचं नामांतर केल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दावा चुकीचा आहे मी मुख्यमंत्री असताना हा निर्णय घेतला होता असं म्हणाले चिकलठाणा विमानतळाला अजून संभाजी महाराजांचं नाव का दिलं नाही असा सवाल त्यांनी केला दिल्ली एनसीआर भागातल्या हवेची गुणवत्ता अतिशय गंभीर स्थितीत असून आज सकाळचा हवा गुणवत्ता निर्देशांक चारशे वीस इतक्या अतिगंभीर स्थितीत होता पुढचे दोन दिवस त्यात धुक्याची भर पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे वायू प्रदूषणाच्या वाढत्या पातळीमुळे नवी दिल्लीतल्या सर्व प्राथमिक शाळा आजपासून पुढच्या आदेशापर्यंत ऑनलाईन तत्वावर चालवल्या जातील असे निर्देश दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशातून दिले आहे हवेचा मापन करणाऱ्या समितीनं दिलेल्या इशाऱ्यानंतर हा निर्णय घेण्यात येईल यंदा एप्रिल ते ऑक्टोबर या कालावधीत भारताच्या निर्यातीत एकूण सात पूर्णांक अठ्ठावीस शतांश टक्क्यांची म्हणजेच चारशे अडुसष्ट अब्ज सत्तावीस कोटी डॉलरची वाढ झाली आहे गेल्या वर्षी याच काळात ही वाढ चारशेछत्तीस अब्ज डॉलर अठ्ठेचाळीस कोटी इतकी होती हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी पुसद रस्त्यावर झराफाटा इथं अपघातात तेरा जण जखमी झाले भाविकांची जीप रस्त्यावर उभ्या असलेल्या उसाच्या ट्रॉलीला धडकल्यानं हा अपघात झाला अपघातातल्या सात जणांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना नांदेड आणि चार जणांना हिंगोली इथं उपचारासाठी दाखल केलं मुंबईत बीकेसीतल्या मेट्रो स्थानकाच्या एका प्रवेशद्वाराबाहेर आज दुपारी आग लागली ही आग विजवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू होते सर्व प्रवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढलं आहे त्यानंतर त्या स्थानकावरची मेट्रो सेवा तात्पुरती बंद करण्यात ता आली मात्र अग्निशमन दलानं आग पूर्णपणे विजवल्यानंतर आणि दुपारी पावणे तीन वाजता त्यांची परवानगी मिळाल्यानंतर बीकेसी स्थानकावरील सेवा पूर्ववत करण्यात आल्या या घटनेत कोणतीही दुखापत किंवा जीवितहानी झाली नाही प्रवाशांना झालेल्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत असं मुंबई मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनद्वारे कळवण्यात आलं बिहारमध्ये सुरु असलेल्या महिलांच्या आशियाई हॉकी करंडक स्पर्धेत काल भारतानं थायलंडवर तेरा शून्य असा विजय मिळवला भारतातर्फे दीपिकानं चमकदार कामगिरी करत पाच गोल नोंदवले प्रीती दुबे लाल रेम सियामी आणि मनीषा चौहान या तिघींनी प्रत्येकी दोन गोल केले या स्पर्धेतला हा भारताचा सलग तिसरा विजय आहे परंपरा या गंगेसारख्या अनंत मार्गी असतात आध्यात्मिकतेची परंपरा सद्गुरूंनी भावबंधाच्या गाठी मारल्यामुळे पुढे जात असते सद्गुरु आत्म्याचा बोध करून देणारे असतात सद्गुरु नाना महाराजांची परंपरा चालवणारे बाबा महाराजांच्या सत्कारांचा सोहळा म्हणजे पूजनाचा सोहळा आहे अशा शब्दात श्री देवनाथ मठाचे पीठाधीश्वर स्वामी जितेंद्र महाराज यांनी भावना व्यक्त केल्या अखिल भारतीय त्रिपदी परिवार आणि श्री शांतीपुरुष सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं श्री चैतन्यपीठाचा वर्धापन दिन महोत्सव तसंच श्री बाबा महाराज तराणेकर यांच्या पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पणानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा नुकताच पार पडला त्यावेळी ते बोलत होते याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार